आंब्यांचा सीझन सुरू झाला आहे आणि या आंब्याच्या सीझनमध्ये एकदा तरी घरामध्ये आमरस होणार नाही असं होणारच नाही. त्यात उद्या अक्षय तृतीया, त्यामुळे सर्वांच्या घरी आमरस पुरीचा बेत हा ठरलेलाच असेल. म्हणूनच आज मी तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आमरस घरच्या घरी कसा बनवायचा आणि तो 8 ते 10 दिवस टिकून राहण्यासाठी काय करायचं याची योग्य पद्धत सांगणार आहे. या आमरसावरून तुम्हाला लक्षात आलाच असेल किती हा दाटसर आमरस बनला आहे. अगदी 5 मिनिटात झटपट तुम्ही आमरस तयार करू शकता, तेही मिक्सर न वापरता आणि साखर सुद्धा न घालता. चला तर मग लगेचच पाहूया इतका दाटसर आणि तितकाच रसाळ असा आमरस कसा बनवायचा. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आमरस बनवण्यासाठी इथे मी हापूस आंबे घेतले आहे. हा देवगडचा हापूस आंबा मी इथे घेतला आहे आणि ते आंबे मी पाण्यामध्ये 1 ते 2 तास असे भिजत घातलेले. देठाकडचा भाग पाण्यामध्ये बुडवून ठेवायचा म्हणजे आंब्यामधली उष्णता सुद्धा कमी होते आणि आंबा आपल्याला पचायला सुद्धा जड जात नाही. त्याचबरोबर आंब्याच्या देठाकडे जो चीक लागलेला असतो तो सुद्धा निघून यायला मदत होईल. अशा पद्धतीने हे आंबे मी बुडवून पाण्यामध्ये ठेवलेले. आता हे पुन्हा एकदा स्वच्छ अशा पाण्याने मी धुवून घेणार आहे. एकदा आंबे असे धुवून घेतले की एखाद्या स्वच्छ अशा कोरड्या कापडाने आपल्याला ते पुसून घ्यायचे आहेत. जरासुद्धा यामध्ये आपल्याला पाण्याचा अंश ठेवायचा नाही. तुम्हाला जर आमरस बनवून लगेचच संपवायचा असेल तर ही काळजी नाही घेतलीत, ओले आंबे घेतलेत तरी देखील चालेल. पण हा आमरस मी तुम्हाला 8 ते 10 दिवस कसा टिकेल ह्यासाठी ही काळजी घेण्यास सांगत आहे. त्यामुळे ह्या टिप्ससुद्धा नक्की लक्षात ठेवा. इथे मी सर्व आंबे असे पुसून घेतले आहेत. आता एक चॉपिंग बोर्ड घेतला आहे. चॉपिंग बोर्ड घेताना सुद्धा तो सुद्धा कोरडा आहे की नाही याची खात्री करायची. हात सुद्धा स्वच्छ असे कोरडे करून घ्यायचे आणि जी आपण सुरी वापरणार आहोत ती सुद्धा कोरडी पाहिजे. अजिबात कुठेही पाण्याचा थेंब याला लावायचा नाही. आता सुरीने मी आंब्याचं देठ काढून घेतलं आहे आणि अशा पद्धतीने आंब्याची आपल्याला सालं काढून घ्यायची आहे. सुरीने तुम्ही असे ओढून काढू शकता किंवा हाताने सुद्धा ती सहज मोकळी होत आहेत. आज मी तुम्हाला मिक्सरशिवाय आमरस कसा बनवायचा याची पद्धत दाखवत आहे. त्यामुळे आंब्याची अशी सालं काढून घ्यायची. इथे बघू शकता आंब्याच्या सालांना फार असा गर लागला जात नाही, त्यामुळे तो वायासुद्धा जात नाही. ही पद्धत तुम्हाला आवडत असेल तर या पद्धतीने करून घेऊ शकता किंवा एखाद्या पिलरने तुम्ही याची सालं काढून घेऊ शकता, पण त्यामध्ये गराचा जास्त भाग वाया जाईल. अशा पद्धतीने इथे संपूर्ण आंबा मी सोलून घेतला आहे. आता तुम्ही म्हणाल इथे अख्खा आंबा तुम्ही सोलून घेतला आहे, पण तो आतून जर खराब किंवा किडका असेल तर काय करायचं? पण त्यासाठी सुद्धा तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. हे बघा, आंब्याच्या खालचा असा जो निमुळता भाग आहे तो असा दाबून बघायचा, त्याला जर खड्डा पडत असेल आणि तो जर वर भरून येत नसेल तर आंबा आपला चांगला आहे, अजिबात नासलेला नाही. पण खड्डा पडून जर पुन्हा तो आंबा पूर्ववत होत असेल तर मात्र तो आंबा नासलेला आहे हे लक्षात घ्यायचं. आता इथे मी एक कढई घेतली आहे आणि त्यावर जी पुरणाची आपली चाळण असते ती चाळण मी इथे वापरली आहे. भांडं वापरताना सुद्धा ते सुद्धा कोरडं आहे की नाही याची खात्री करायची. शक्यतो स्टीलचं भांडं वापरायचं, नाहीतर काचेचं. काचेची भांडी तुमच्याकडे मोठी असतील तर अतिउत्तम. आता हा सालं काढलेला आंबा घ्यायचा आणि या चाळणीवर असा गोलाकार फिरवून घ्यायचा. पुढच्या 1 ते 2 मिनिटातच या आंब्यांमधून रस बाहेर येतो. अशा पद्धतीने आंबा या चाळणीवर फिरवल्यामुळे आंब्याच्या ज्या रेषा असतात, ज्या शिरांचा भाग असतो तो सुद्धा आमरस खाताना दाताखाली येत नाही, या चाळणीमध्येच तो अडकून बसतो आणि फक्त आपल्याला रसाळ असा गर मिळतो. त्यामुळे या पद्धतीने आपल्याला फक्त आंबा चोळून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता बाठ्याला सुद्धा इथे गर वाया जात नाही. हे बघा, जसं आपण आंबा चोखून खातो अगदी त्या पद्धतीने आंबा इथे स्वच्छ निघाला आहे, अजिबात तो वाया जात नाही. शेवटचा थोडासा उरलेला गर असेल तर तुम्ही हाताने असं ह्यावर फिरवून गोलाकार घेऊ शकता, म्हणजे तो सुद्धा पूर्णतः खाली उतरेल. इथे बघू शकता आंब्याच्या गराचा रंग तुम्ही बघू शकता आणि दाटसरपणा बघू शकता. अजिबात मिक्सरचा वापर केलेला नाही, फार भांडी आपल्याला खराब करायची नाही. या साध्या पद्धतीने आपल्याला आंब्याचा रस काढून घ्यायचा आहे. आणखी एक आंबा अशाच पद्धतीने या चाळणीवर मी फिरवून घेणार आहे. बघू शकता किती झटपट आंब्याचा रस खाली कढईमध्ये पडला आहे. लाईट जरी गेली असेल किंवा सकाळची घाई गडबड असेल अक्षय तृतीयेच्या दिवशी तर अशा साध्या सोप्या पद्धतीने हा आंब्याचा रस अगदी लहान मुलांपासून कोणीही सहज काढू शकतो, इतकी सोपी पद्धत आहे. इथे मी चारही आंब्यांचा रस काढून घेतला आहे आणि तुम्ही याचा रंग बघू शकता. मी घेतलेले आंबे अतिशय गोडसर होते, त्यामुळे मी अजिबात ह्यामध्ये साखरेचा वापर केलेला नाही. पण तुम्ही घेतलेले आंबे जर हापूस नसतील किंवा गोडवा त्यामध्ये नसेल तर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये साखर मिसळून घेऊ शकता. 2 ते 3 चमचे साखर पुरे होते तेवढी साखर घालायची आणि फक्त मिसळून घ्यायची. आता यामध्ये मी थोडीशी अगदी किंचित चवीप्रमाणे वेलची पूड घालणार आहे. मी आमरसामध्ये थोडी तरी वेलची पूड घालते, त्यामुळे पचायला सुद्धा सोपा जातो आणि स्वादसुद्धा खूप छान येतो. तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातली तरी देखील चालेल. काही लोकांची पद्धत वेगळी असते, आमरसामध्ये दूध घालतात, काही लोक पाणी घालतात, पण अजिबात आमच्याकडे दूध किंवा पाण्याचा वापर आमरस बनवण्यासाठी केला जात नाही. त्यात हा आमरस टिकवायचा आहे, त्यामुळे मी अजिबात त्याचा वापर केला नाही. सर्व वस्तूसुद्धा मी कोरड्याच वापरलेल्या, त्यामुळे तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने आमरस करून बघा. आणि हा आमरस साठवायचा कसा, तर एखादा काचेचा असा डब्बा किंवा भांडं घ्यायचं, शक्यतो काचेचंच वापरा. एखादी बाटली घेतली तरी देखील चालेल किंवा डब्बा वापरू शकता.
इथे मी डब्यामध्ये हा आमरस भरून ठेवला आहे. पाहू शकता आमरस किती दाटसर झाला आहे आणि दाटसरपेक्षा त्याचा रंग बघू शकता किती मस्त केशरी रंग आला आहे. देवगड हापूस आंब्यापासून मी हा आमरस बनवला आहे, त्यामुळे तितकाच दाटसर, चवीला गोडसर आणि रंग सुद्धा सुरेख आला आहे. आता हा आमरस साठवून ठेवताना काय करायचं, डब्याचं झाकण फक्त आपल्याला लावून घ्यायचं आहे. अजिबात ह्यामध्ये चमचा, पळी कशाचाही वापर करायचा नाही आणि काचेच्या भांड्यामध्ये हा शक्यतो ठेवायचा.
आहे.
डब्याचं झाकण सुद्धा असं घट्ट असलं पाहिजे, त्यामध्ये कुठूनही हवा जाता कामा नये. अशा पद्धतीने तुम्ही आमरस डब्यामध्ये भरून आठवडाभर खाऊ शकता, अजिबात तो काळा पडत नाही. दुसऱ्या दिवशी हा डबा तुम्हाला मी फ्रीजमधून काढून दाखवते. साधारण 25 ते 26 तासानंतर तुम्हाला मी रिझल्ट दाखवते. आता याचं झाकण उघडून बघूया आणि हा आमरस काळा पडला आहे की नाही ते बघूया. इथे बघू शकता आमरस जरासुद्धा काळा पडलेला नाही आणि तुम्ही डब्याच्या झाकणावर जे बाष्प बघितलं त्यावरून तुम्हाला कळलंच असेल किती वेळ तो डब्बा फ्रीजमध्ये होता. अशा पद्धतीने तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला सर्व करायचं असेल, खायचा असेल आमरस, तेव्हा तो काढून घेऊ शकता. काढताना सुद्धा पळी कोरडी आणि स्वच्छ धुतलेलीच असावी, ही एक काळजी घ्यायची. आणि एकदा काढून झाला, सर्व करून झाला की पुन्हा झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. तुम्हाला माझी आमरस बनवण्याची पद्धत आणि तो आमरस टिकवण्याची टिप्स कशा वाटल्या, आवडल्या असतील तर एक लाईक करा. आमरस नक्की करून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून मला नक्की कळवा. सोबतच ह्या टिप्स जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.